मी सत्तेत माझ्या
नाही, हा प्रश्न फक्त अजित पवारांना पडला असं नाही आहे. हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे, किंबहुना देशातल्या राजकीय विश्लेषकांना पडलेला आहे. त्या जो आरोप प्रधानमंत्र्यांनी केला त्याचं पुढे काय झालं? ajit pawar यांच्यावरती जो आरोप केला 70,000 कोटी सिंचन घोटाळा आम्ही केला नाही, गाडीवर पुराव्यांची घोषणा आम्ही केली नाही. भोपाळमध्ये भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत किंवा त्यांचा जो कार्यक्रम होता, मेळावा होता, अधिवेशन होतं, त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान जबाबदारीनं बोलले अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्यावर आणि पुढल्या 8 दिवसामध्ये ajit pawar हे मंत्रिमंडळात आले. त्याच्यामुळे अजित पवारांचा प्रश्न जो आहे हा योग्य आहे. आणि सिंचन घोटाळ्याचं काय झालं आरोपाचं, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिलं पाहिजे. श्वेतपत्रिकेत भ्रष्टाचाराच्या, काँग्रेसनं केलेल्या भ्रष्टाचाराच्या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख होता. म्हणजे देशातला सगळ्यात मोठा संरक्षण खात्यातला घोटाळा असा त्यांचा संदर्भ होता. आणि ज्यांच्यावरती आरोप त्यांनी केला ते अशोक चव्हाण पुढल्या 72 तासामध्ये भारतीय जनता पक्षात वाजत गाजत आले. त्याच्यामुळे अशोक चव्हाणांना सुद्धा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे की आदर्श घोटाळ्याचं जे प्रधानमंत्र्यांनी किंवा सरकारनं जी श्वेतपत्रिका काढली त्याचं काय झालं? असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न विचारता येतील भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्षाचा चेहरा वेगळा, मुखवटा वेगळा आहे. हे मुखवट्यावर चाललेलं सरकार आहे. अनेक भ्रष्टाचारी, अनेक भ्रष्टाचारी, मोठे मोठे भ्रष्टाचारी हे भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतलेले आहेत. भारतीय जनता पक्ष ही वॉशिंग मशीन आहे आणि अमित शहा वॉशिंग पावडर आहे. बरं का, अमित शहा ही वॉशिंग पावडर आहे. वॉशिंग मशीनमध्ये घालायचं आणि अमित शहाची वॉशिंग पावडरात टाकायची का सगळं स्वच्छ होतं. ajit pawarही तसेच झालेले आहेत, अशोक चव्हाण तसेच झालेले आहेत. असंख्य असे लोक आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये.
राऊतसाहेब, महापालिका निवडणुकांमध्ये महायुती
चिंचवडमध्ये बोलताना त्यांनी असं म्हटलंय की भाजपला सत्तेचा माज आलाय, नशा चढलेली आहे.
असं कोण म्हणताय?
ajit pawar म्हणतायत.
आणि
पैसे खात आहेत पैसे.
राक्षसी भूक आहे त्यांना भाजपला, असा स्पेसिफिक शब्द आहे.
स्थानिकांकडे किती प्रॉपर्टी आहे हे सगळं मला माहिती आहे.
स्थानिक नेत्यांना
असं स्वतः ajit pawar बोलतायत.
हो. ठाणे नेत्यांना टार्गेट.
अजित पवारांचा काहीतरी वेगळा मार्ग दिसतोय, वेगळ्या मार्गाने जाण्याचा त्यांचा इरादा दिसतोय यातून स्पष्ट. भारतीय जनता पक्ष खा खा खातो आहे आणि त्यांना खाणं सोयीचं व्हावं म्हणून इतर पक्षातल्या खाणाऱ्यांना त्याने आपल्या पक्षात घेतलाय. इतर पक्षातल्या खा खा खाणाऱ्यांना. जर भारतीय जनता पक्ष खा खा खात असेल, लूट करत असेल, भ्रष्ट मार्गाने प्रॉपर्ट्या करत असेल आणि ajit pawar त्या पक्षात उपमुख्यमंत्री आहेत त्या सरकारमध्ये आणि ते अशा प्रकारचं विधान करता आहेत, याचा अर्थ जनतेने काय घ्यायचा? एक तर तुमच्या भ्रष्टाचाराचे आरोप भाजपने केलेले आहेत आणि आता तुम्ही भाजपवरती भ्रष्टाचाराचे आरोप करताय, मग सरकारमध्ये राहताय कशाला? कशा करता राहताय सरकारमध्ये? या शरद पवारांबरोबर परत ते तुम्ही युती केलेलीच आहे पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये.
राऊतसाहेब,
त्यांनी काल असंही म्हटलेलं आहे का दोन राष्ट्रवादी जर एकत्र असेल तर तुमच्या तोंडात साखर फोडो, असं अजित पवारांनी पत्रकारांना म्हटलेलं आहे. त्यामुळे तो कुठेतरी संदर्भ
हो, अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडावी आणि मूळ राष्ट्रवादी पक्षात विलीन व्हावं. अमित शहानं दिलेला पक्ष त्यांच्या हातात, तो मूळ राष्ट्रवादी नाही हे त्यांनाही माहिती आहे. मूळ राष्ट्रवादी congress पक्ष हा सन्मान्य शरद पवार साहेबांचा आहे. मूळ shivsena ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांची आहे. पण अमित शहांच्या मस्तीपायी आणि माजोरडेपणापायी हे दोन्ही पक्ष दुसऱ्यांच्या हातात त्यांनी ठेवले.
राऊतसाहेब, महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीची यशस्वी वाटचाल सुरू झाल्याचं दिसतं आहे.
त्याला यशस्वी कसं काय म्हणता तुम्ही?
बिनविरोध 66 उमेदवार निवडून येणं, त्यात एकट्या भाजपचे 44 उमेदवार आणि शिंदे शिवसेनेचे 19 उमेदवार असणं.
देशाच्या इतिहासामध्ये नव्हे ते जगाच्या इतिहासामध्ये इतके बिनविरोध लोक कधी निवडून आले नव्हते. हे तुम्हालाही माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, राजकीय विश्लेषकांना माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे. 60 60 65 65 65 लोक बिनविरोध निवडून येतात, कोणत्या आधारावर? काय म्हणून असं यांचं कर्तृत्व आहे की यांना बिनविरोध लोकांनी निवडून द्यावं? लोकांनी या देशातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना बिनविरोध निवडून दिलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. अटल बिहारी वाजपेयी बिनविरोध निवडून आले नाहीत, बॅरिस्टर नाथ पै कधी बिनविरोध निवडून आले नाहीत, वसंतदादा पाटील बिनविरोध निवडून आले नाहीत, राम मनोहर लोहिया बिनविरोध निवडून आले नाहीत, नरेंद्र मोदी बिनविरोध निवडून आले नाहीत. आणि या महाराष्ट्रामध्ये हा जो नवीन ट्रेंड सुरू झाला बिनविरोध निवडून आणण्याचा, साम दाम दंडभेद, जबरदस्तीनं समोरच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावायची, त्यासाठी निवडणूक यंत्रणा वापरायची, नाहीतर समोरच्या उमेदवारांवरती पैशाचा पाऊस पाडायचा. 5-5 कोटी 10-10 कोटी रुपये दिले या बिनविरोध होण्यासाठी आणि उमेदवारांना माघार घेण्यासाठी. कल्याणमधले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख मनोज घरत यांना दिलेला आकडा जो आहे हा डोळ्याची बुबुळं बाहेर पाडणार आहे, बिनविरोध व्हावा आणि त्याने माघार घ्यावी म्हणून. काल माहिती घेतली मी, जळगावला उमेदवाराने माघार म्हणून त्यांच्या घराघरामध्ये 5-5 कोटीच्या बॅगा घरपोच गेल्या, उमेदवारांचे डोळे फाटले आणि त्याने जर माघार घेतली. निवडणूक यंत्रणेला स्पष्ट सूचना होत्या, 3 वाजेपर्यंत माघारीची वेळ होती, पण त्यानंतर सुद्धा माघारीसाठी कोणी अर्ज घेऊन आले तर ते स्वीकारा आणि 3 वाजल्याच्या आधीची वेळ टाका. या स्पष्ट सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेल्या आहेत. काल त्या संदर्भात मी एक ट्वीट सुद्धा केलं. मला माहिती आहे, काही अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलं, हे ज्याला तुम्ही RO म्हणता, निवडणूक अधिकारी म्हणता,
मात्र
त्यांचे फोन कॉल जे रेकॉर्ड्स आहेत ते चेक करा, ते चेक करा. मी कालही म्हणालो, या सगळ्यांचे phone call, phone record check करा. त्यांना कोणाचे फोन गेला 24 तासात आले, कोणत्या पालकमंत्र्याचे, कोणत्या मंत्र्याचे, कोणत्या कार्यालयातून, हे त्याची चौकशी झाली तर या बिनविरोध माघारीचं रहस्य तुम्हाला कळेल. प्रचंड पैसे, हे असा पैशाचा खेळ या लोकशाहीमध्ये कधीच झाला नव्हता. महाराष्ट्र पूर्ण बदनाम झाला, महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे. 60 लोक बिनविरोध निवडून येतात, या 66 ही काही निवडणूक आहे?
66.
मतदारांनी करायचं काय मग? मतदारांनी करायचं काय? जर हे विकले गेले असतील किंवा दबावानं मागे घेतले असतील तर त्या त्या भागातल्या मतदारांनी काय करायचं हा प्रश्न निवडणूक आयोगाला कधी पडलाय का? निवडणूक आयोग हे या भ्रष्टाचारांच्या ताटाखालचं मांजर झालंय, हे पाळीव मांजर आहे निवडणूक आयोग महाराष्ट्राचा आणि देशाचा. नोकर आहेत भाजपचे आणि या भ्रष्ट मंत्र्यांचे. जे कल्याण बॅनर्जी म्हणाले की Gyanesh Kumar is a servant of BJP, ते सत्य आहे. आणि महाराष्ट्रातले दोन्ही निवडणूक आयुक्त सुद्धा हे हरकामे आहेत, सरकारचे हरकामे.
मात्र राज्य
Raut sir, Raut sir,
सर, पण कुठेतरी
निवडणूक आयोगाने आता आयुक्तांना आदेश दिले की हे जे बिनविरोध निवडून आले ते कसे काय आले त्याचा तुम्ही अहवाल द्या, कोणावर दबाव होता का, त्यांच्या अर्जांमध्ये काही.
अहो हे ढोंग आहे सगळं. अहवाल कसला मागताय? आत्ता अहवाल मागताय आणि तुम्हाला खरा अहवाल देणार आहेत का आयुक्त? तर आयुक्त सुद्धा ताटाखालचे मांजरच आहे.
तुम्ही जे पैशाचं
Raut sir, Raut
sir, पण ज्यांनी
सांगताय ते
sir, Raut sir, आता आपण म्हटलं की भाजप विरोध, राऊत साहेब,
हे पैसे गेलेत का? निवडणूक आयोगापर्यंत हे पैसे गेलेत का, जे तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करताय?
संपूर्ण यंत्रणा विकत घेतलेली आहे.
राऊत साहेब, आता आपण
मी काय म्हणतोय, संपूर्ण यंत्रणा निवडणुकीची विकत गेली आहे. त्यांच्या माध्यमातून निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा उमेदवारांना फोन करून सांगितलं माघार घ्या म्हणून.
सर, पण ज्या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे बऱ्यापैकी उमेदवार होते, कुठेतरी त्यांच्यावरती दबाव असल्याच्या काही तुमच्याकडे
दबाव आहेत आणि पैशाचा वापर आहे. मी म्हटलं ना,
किंवा नेत्यांना कुठेतरी कमी पडले का आपल्या उमेदवारांना सांभाळण्यामध्ये?
राऊत साहेब, एक विषय असा आहे की अर्ज मागे घेण्याची मुदत संपलेली आहे. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये बंडखोर आहेत, तर ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये त्या त्या पक्षात जे अजूनही बंडखोर आपल्या उमेदवारीवर ठाम आहेत त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का?
बघा, ज्यांनी पक्षादेश डावलून उमेदवारी ठेवलेली आहे त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. माझ्या माहितीप्रमाणे आमच्याकडे जी पद्धत आहे की त्यांना पक्षातून दूर केलं जातं आणि पक्षातून त्यांची हकलपट्टी केली जाईल उद्धव साहेबांच्या आदेशाने.
सगळ्यात जास्त जी सगळ्यात जास्त जी बंडखोरी झाली ती स्वतः आदित्य ठाकरे यांच्या वरळी विधानसभेत झाली आहे. प्रत्येक एक वॉर्ड असेल, 96 असेल, 196, 97 मध्ये अपक्ष असतील, त्यांनी उमेदवारी केली आहे. काय सांगेल या संदर्भात? कारण आदित्य ठाकरेंना कुठेतरी बंड शमवण्यात यश आलं नाहीये.
नाही, आम्ही प्रयत्न आम्ही केले, अजूनही प्रयत्न चालू राहतील शेवटपर्यंत. आणि कार्यकर्त्यांना समजवण्याचा काल दिवसभर प्रयत्न झालेला आहे. ठीक आहे, बघू.
राऊत साहेब, आता आपण एक मत व्यक्त केलं की दोन्ही पवारांच्या पक्षांनी विलिनीकरण झालं पाहिजे, तर
मी असं मत नाही व्यक्त केलं, तुम्ही मला प्रश्न विचारला.
त्याच अनुषंगाने हा देखील एक प्रश्न माझा आहे की
ajit pawar भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जी भूमिका घेत आहेत, त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध भूमिका घेत आहेत आणि त्यानंतर ajit pawar आणि शरद पवार हे एकत्र निवडणूक लढत आहेत, त्यांचा मार्ग बदललेला दिसतो हे माझं म्हणणं आहे. हा जर मार्ग बदललेला असेल तर त्यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडावी.
तर त्याच अनुषंगाने साहेब माझा प्रश्न असा आहे, पूर्ण माझा प्रश्न करू द्या.
वरळीचा एक प्रश्न आहे. आज
माझा प्रश्न असा आहे की दोन्ही पवारांच्या पक्षांनी एकत्र यायला पाहिजे, तर त्याच अनुषंगे भाजप विरोधासाठी दोन्ही ठाकरेंच्या पक्षांनी पण विलिनीकरण झालं पाहिजे का?
ajit pawar आणि शरद पवार यांचा विषय वेगळा आहे. अजित पवारांचा पक्ष अमित शहांचा पक्ष आहे. त्यांनी पक्षामध्ये फूट पाडून ते वेगळे झाले सत्तेसाठी. आपण पत्रकार आहात, आपण मला प्रश्न विचारलेला आहे. सन्माननीय raj thackeray यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि ते राजकारणात आले. त्यांनी पक्ष पळवला नाही किंवा चोरला नाही हे आपण समजून घ्या.
सर, raj thackeray यांनी
ट्विट केलंय.
तुम्ही ट्वीट केलंय.
ट्विट केलं आहे.
राऊतसाहेब ट्वीट केलंय.
मुंबई महापालिका निवडणुकीतली सगळ्यात मोठी मुलाखत, ठाकरेंची संयुक्त आणि पहिली मुलाखत तुम्ही घेत आहात, त्याचा काय तपशील आहे?
हा, मुलाखत ही सामन्यात
कधी ही मुलाखत
<laughs>
कधी येईल, दिनांक काय आहे?
तुम्ही घेता आहात?
बघा की
कधी ही प्रचाराच्या कुठच्या टप्प्यात ही मुलाखत तुम्हाला बघायला मिळणार आहे?
सध्या सध्या
तुमच्याबरोबर कोण असणार आहे?
सध्या shivsena आणि मनसेमध्ये संयुक्तचा जमाना आहे. संयुक्त वचननामा, संयुक्त बैठका, संयुक्त प्रेझेंटेशन, संयुक्त सभा, हे सगळं संयुक्त असल्यामुळे मी नेहमी माननीय उद्धव साहेबांची मुलाखत घेत असतो किंवा बाळासाहेबांच्याही खूप मुलाखती घेतल्या.
बरोबर.
या वेळेला अशी एक चांगली सूचना आली, मग संयुक्त मुलाखत का नको? आणि त्याला या संयुक्त मुलाखतीला माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब यांनी मान्यता दिलेली आहे. मुलाखत घ्यायला आता जर दोन नेते मुलाखत संयुक्त देत आहेत तर मग मुलाखतकार पण संयुक्त पाहिजे. त्याच्यामुळे मुलाखतीला या वेळेला माझ्याबरोबर महेश मांजरेकर आहेत, अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते प्रसिद्ध महेश मांजरेकर आणि मी ही संयुक्त मुलाखत घेऊ. आता मांजरेकर का? त्यांनी सुरुवात केली एका मुलाखतीतून, एक प्रश्न विचारला आणि त्यातून राजसाहेबांनी जे उत्तर दिलं त्यातून ही संपूर्ण संयुक्त ही प्रक्रिया सुरू झाली, एकत्र येणं, चर्चा करणं. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की मांजरेकर सुद्धा मुलाखतीला असावे, म्हणजे मुलाखत अधिक रंगतदार, रंजतदार होईल.
पण ही मुलाखत तुम्ही कधी घेता आहात आणि ही कधी टेलिकास्ट होणार, म्हणजे कधी?
ही मुलाखत 6 तारखेला आम्ही घेत आहोत, त्यानंतर ताबडतोब ती प्रदर्शित करण्याचा आमचा मानस आहे.
सर, आज वरळीमध्ये स्वतः महायुतीचा जो एक मोठा मेळावा आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात होतोय, स्वतः मुख्यमंत्री असतील, शिंदे असतील, ajit pawar, अनेक जे मोठे नेते आहेत ते आज प्रचाराचा शुभारंभ स्वतः वरळीमधून
सर, सोलापूरमध्ये
नाही ना, आता असं
करतायत. मराठी बहुल भाग आहे तुमचा मतदारसंघ, म्हणजे
आहे की जर मुख्यमंत्री एखाद्या मतदारसंघात आले तर तिकडे त्यांचे उमेदवार निवडणूक लढतायत ना त्यांचे उमेदवार, मग ते आले तर त्याच्यामध्ये आक्षेप घ्यायचं कारण काय?
shivsena.
राज्याचे मुख्यमंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत, निवडणुकीचे सूत्रधार आहेत. कालच त्यांचं विधान ऐकलं की आम्ही या वेळेला वेगळ्या पद्धतीनं महानगरपालिका निवडणुका लढतो. वेगळ्या पद्धतीनं म्हणजे काय? भरपूर आतापर्यंत जेवढे पैसे टाकले नाही तेवढे पैसे टाकणार की उमेदवारांवरती धाक धपटशा दहशत निर्माण करून निवडणुका जिंकणार? वेगळ्या पद्धतीनं ते निवडणुका लढणार आहेत. आम्ही पण लक्ष ठेवणार की वेगळी पद्धत काय आहे.
नाही राऊत साहेब,
सर, congress आणि वंचितची
सर, एक टॅगलाईन सर, एक टॅगलाईन आहे आपली,
राहुल नार्वेकर
दाखवल्या
एक टॅगलाईन आहे आपली.
यांचा जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, काल तुम्ही ट्विट केलेला आहे, हरिभाऊ राठोड आणि अन्य पक्षांनी त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली.
मग अहवाल मागवलाय निवडणूक आयोगानं नेहमीप्रमाणे अहवाल मागवलाय ना. असा प्रकारचा अहवाल हा 8 तासात जायला पाहिजे. 8 तासात गेलाय का अहवाल? नाही. हे राज्य गुंडांचं, झुंडांचं आणि पुंडांचं आहे. तसं नसतं तर भरत गोगावले नावाचे जे मंत्री आहेत त्यांचा मुलगा अद्याप फरार नसता. अटेम्प्ट टू मर्डर, हत्येचा प्रयत्न करण्याच्या आरोपाखाली पोलीस त्याला शोधतायत. 1 महिना होऊन गेला आणि मंत्र्यांचा मुलगा रायगड पोलिसांना अद्याप सापडत नसेल तर रायगडच्या पोलीस अधीक्षकांवर कारवाई केली पाहिजे. काय करतायत गृहमंत्री?
त्याच पद्धतीने गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे.
पण विधानसभा अध्यक्षांनी फोनवर पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की इमिजिएट ऍक्शनने हरिभाऊ राठोड यांची सुरक्षा काढा.
त्याच्यामुळे विधानसभा अध्यक्ष असते, त्यांना अधिकार नाही येतो. त्यांना ते जेव्हा विधानसभा अध्यक्षपदाच्या खुर्चीवर सभागृहात बसलेले असतात तेव्हाच त्यांना अशा प्रकारच्या सूचना देण्याचा अधिकार असू शकतो. ते जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्यांना तो अधिकार नाही. त्यांनी पदाचा पूर्णपणे गैरवापर केलेला आहे. त्याच्यामुळे विधानसभा अध्यक्षांवरती रितसर कारवाई होणं गरजेचं आहे.
सर सर सर, एक एक
सर, वंचित आणि काँग्रेसची आघाडी झाली, मात्र जागा वाटपामध्ये मोठा घोळ पाहायला मिळतो. पहिल्यांदा 16 जागा वंचितने केल्या, परत 5 जागांची फ्रेंडली फाईट. काँग्रेसचं पाऊल चुकलं कुठेतरी?
बिनविरोध निवडून येणं हा जसा घोळ आहे मोठा, तसे काही ठिकाणी असे घोळ झाले. बोले हिंदी में है कुछ
सर सर एक सर एक सर सर एक आपला
सर, हिंदी में सवाल यह है कि जिस तरीके से 66 लोग बिना किसी चुनाव के जीत कर आते हैं,
मुंबईकरांसाठी करून
बोलिए.
बिना किसी चुनाव के, बिना किसी मतदान के महाराष्ट्र में 66 लोग चुन के
दाखवता हा होता. सर, एक मराठीमध्ये घेऊया.
बात ऐसी है, देश के चुनाव के इतिहास में कभी ऐसा नहीं हुआ, इतने लोग निर्विवाद कभी चुनकर नहीं आए, न महाराष्ट्र में न देश पर.
आते हैं।
लेकिन महाराष्ट्र में पैसे की ताकत, साम दाम दंड भेद की ताकत से जो विरोधी उम्मीदवार है उनको उनका नॉमिनेशन पीछे लेने के लिए बाध्य किया गया. 64 लोग निर्विरोध कभी चुनकर आए हैं क्या?
सिर्फ bjp के खिलाफ है सर,
मुंबई, ठाणे, जळगाव, नासिक, पनवेल, ये क्या ट्रेंड है? फिर जो मतदार है, मतदाता है, वो क्या करे? वो क्या करेंगे मुझे बोलिए? उनको वोट डालना है, आपने उनका अधिकार छीन लिया. इस देश में बड़े बड़े नेता हो गए, अटल बिहारी वाजपेयी से लेकर पंडित नेहरू तक, कभी कोई निर्विरोध चुनकर नहीं आए. महाराष्ट्र में बड़े बड़े नेता हुए थे, कभी निर्विरोध चुनकर नहीं आए.
मोदी साहब.
प्रधानमंत्री मोदी, अमित शाह भी निर्विरोध चुनकर नहीं आए. लेकिन महाराष्ट्र में भ्रष्ट करप्ट प्रैक्टिस शुरू हो गई है. पूरी यंत्रणा, चुनाव यंत्रणा को खरीद कर ये अपने विरोधी दल के उम्मीदवार को भी खरीद लेते हैं या दहशत में लाकर उनसे नॉमिनेशन पीछे लिया जाता है और अपने आप को निर्विरोध चुनकर आया ये डिक्लेयर किया जाता है. ये बहुत ही लोकतंत्र के लिए धोखा और खतरा है.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.